नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण गोल राऊंड शिकणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला पहिलं असं दोन बटनवर घ्यावं लागणार आहे. तीन साखळ्या, एक दोन तीन, तीन साखळी म्हणजे एक खांब. असे आपल्याला बारा खांब घालायचे आहेत. बारा खांब. आता तिसऱ्या साखळीमध्ये आपल्याला पॅक करायचं आहे. तीन साखळ्या, त्याच्यातच आपल्याला अजून एक खांब घालायचं आहे. पुढच्या लाईनीत परत एकच याच्यामध्ये दोन खांब घालायचे आहेत आपल्याला. हे झाले चोवीस. आता आपल्याला इथे पॅक करायचं आहे. हे झाले चोवीस. आता लक्ष, आता पुढची लाईन परत तीन साखळ्या. आता इथे लक्षात घ्या, आपल्याला पुढच्या याच्यामध्ये दोन खांब घालायचे. एक, दोन, परत पुढच्या याच्यामध्ये एक घालायचं आहे, परत पुढच्या याच्यामध्ये दोन घालायचे. एक दोन एक दोन असं करत जायचं आहे आपल्याला. आता हे पहा, हे झाले. आता इथे आपल्याला पॅक करायचे. हे पॅक झालं. तीन साखळ्या, पुढच्या याच्यामध्ये परत खांब. आता इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं, हे जे दोन खांब आपण केलेले आहेत, दुसऱ्या खांबामध्ये आपल्याला दोन खांब टाकत जायचे. आता हे पहा, हे झाले. आता इथे आपल्याला पॅक करायचे. हे पॅक झालं. आता इथे परत तीन साखळ्या, पुढच्या याच्यामध्ये परत खांब. आता इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं, हे जे दोन खांब आपण केलेले आहेत, दुसऱ्या खांबामध्ये आपल्याला दोन खांब टाकत जायचे.
परत एक खांब, हे बघा आता हे दोन खांब आहेत ना, याच्या दुसऱ्या खांबामध्ये आपल्याला दोन खांब घालत जायचे. परत एक खांब, अशी ही लाईन पूर्ण करायची आपल्याला. आता इथं आपल्याला पॅक करायचं आहे. राऊंड आपला पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला दुसरा दोरा जॉईंट करायचा आहे. हे पहा, आता इथे आपल्याला एक साखळी घालून पॅक करायचे, अजून एक साखळी, तीन साखळ्या घालायच्या. आता इथे आपल्याला एक दोन सोडून आता इथे साखळीमध्ये नाही घ्यायचे, मध्ये घालायचे आपल्याला. दोन खांबांच्या एक दोन सोडून तिसऱ्या खांबांच्या इथं आपल्याला छोटा खांब घालायचा आहे. परत लक्षात घ्या, एक दोन तीन, एक दोन सोडून तिसऱ्या याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. साखळीमध्ये नाही टाकायचं आपल्याला, दोन याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा असं. परत तीन साखळ्या, परत आपल्याला हे दोन सोडून याच्यामध्ये टाकायचे. तर मी इथे त्यांना आहे ना, परत तीन साखळ्या, दोन तीन, परत त्याच्यातच आपल्याला छोटा खांब घालायचा आहे. परत दोन साखळ्या, परत त्याच्यातच आपल्याला छोटा खांब घालायचा आहे. आता पुढच्या याच्यामध्ये आपल्याला फक्त छोटा खांब घालायचा आहे आणि त्याच्या पुढच्या याच्यामध्ये परत आपल्याला अशी डिझाईन तयार करायची.
आता मी तुम्हाला ही पूर्ण लाईन करून दाखवते, मग तुम्हाला समजेल. आता इथे पॅक करायचं आपल्याला, इथून दोरा काढून घ्यायचा. प्रकारे हा टेबल मॅट तयार असतो. मॅट म्हणून पण वापर करू शकता. कमेंट करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.